डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अवैध धंद्यांविरोधात पोलिसांनी कंबर कसली आहे. पाथर्डी शहरात पोलिसांनी मोठी कारवाई करत सुगंधी तंबाखू आणि मावा बनवणाऱ्या एका छुप्या कारखान्याचा पर्दाफाश केलाय. या कारवाईत एक लाख तेहतीस हजार दोनशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून दोन आरोपींना अटक केली गेली आहे, तर अन्य दोन आरोपी पसार झालेत. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या विशेष पथकानं ही कारवाई केली आहे. परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार पाथर्डी शहरातील मोहटादेवीकडे जाणाऱ्या रस्त्यालगतच्या अक्षय पानटपरी आणि इतर ठिकाणी हा अवैध व्यवसाय सुरू होता. या पथकानं तात्काळ छापा टाकून अभिजित लांडे याला रंगेहात पकडलाय. त्याच्या चौकशीतून अक्षय इधाटे आणि सानप बंधूंकडून हा माल येत असल्याची माहिती समोर आली. या माहितीच्या आधारे पोलिसांनी इंदिरानगर येथील एका शेडमध्ये छापा टाकून पासष्ट किलो सुगंधी तंबाखू जप्त केली आहे. तर तनपूरवाडी फाटा येथील एका पत्र्याच्या शेडमध्ये सुनील सानप याला मावा तयार करणाऱ्या मशीनसह रंगेहात पकडलाय. या कारवाईत एकूण अठरा किलो तयार मावा, एकाहत्तर किलो सुगंधी तंबाखू आणि पंचावन्न हजार रुपये किमतीची मावा तयार करणारी मशीन असा एकूण एक लाख तेहतीस हजार दोनशे रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. अटक केलेल्या दोघांवर गुन्हे दाखल करण्यात आले असून फरार असलेले अक्षय इधाटे आणि राहुल सानप यांचा शोध पोलीस घेत आहेत. जिल्ह्यात अवैध धंद्यांवर अंकुश ठेवण्यासाठी पोलिसांची ही मोहीम यापुढेही अधिक तीव्र केली जाईल असं पोलीस दलानं स्पष्ट केलंय. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.